पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित असलेल्या सातारा जिल्ह्यातल्या सर्व पत्रकारांचा, मीडिया सहकारांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हटलं तर मागे त्याच्या बाबतीमध्ये खुलासा मी केला होता, परंतु काल उमेदवारी अर्ज दाखल करायच्या अगोदर नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न करून घडीचा डाव खेळणाऱ्यांच्या बद्दलची सत्यता जनतेसमोर आणि लोकांसमोर आपल्यासमोर यावी ही प्रामाणिक इच्छा असल्यामुळे बाळासाहेब सोळसकर संचालक होते, चेअरमन होते, त्यांच्याबरोबर पत्रकार परिषद घेतली, कारण विशेषतः आमच्या दोघांचा उपयोग काल केल्यामुळे त्यांनी आणि आम्ही ठरवलं की आपण सत्य लोकांच्या समोर. दोन विषय आपल्याला सांगतो. एक विषय असा आहे की लोकशाहीमध्ये ज्यावेळेला निवडणुका होतात किंवा लोकशाहीमध्ये जेव्हा राजकारण होतं तेव्हा आरोप प्रत्यारोप होणं हे आपण समजू शकतो. पण सध्याच्या काळामध्ये यामध्ये ज्या पद्धतीने आरोप आणि ज्या पद्धतीने यंत्रणेचा वापर करण्याचा दुर्दैवाने प्रयत्न होतो, त्यामुळे विनाकारण राजकीय याच्यामध्ये एक विश्वासार्हता संपते अशा प्रकारचं चित्र पाहायला मिळतं. दोन विषय या ठिकाणी आपल्यासमोर आहेत. एक योगायोग म्हणावा का ठरवून झालेलं काम मला कळत नाही, परंतु पत्रकार परिषद झाली की माझा फॉर्म भरण्याच्या अगोदर एक दिवस झाला आणि ही एक दिवस अगोदर पत्रकार परिषद होत असताना काही सत्य गोष्टी लोकांच्या समोर याव्या. आपल्याला कल्पना असेल, मागच्या वेळेला सुद्धा अशा प्रकारचा एक प्रयत्न या ठिकाणी टॉयलेट घोटाळ्याच्या संदर्भामध्ये केला होता. मी त्याची कागदपत्र सुद्धा आपल्याला देणार आहे, ज्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता. त्याला अशा प्रकारचा संबंध दाखवून तशा पद्धतीची मी कोणाची तरी शिफारस केली आणि त्या शिफारशामुळे या बाबतीमध्ये निर्णय तर मी घेतला नव्हता. निर्णय चेअरमन असतील किंवा निर्णय त्याचे सचिव असतील किंवा निर्णय संचालक बॉडी असेल, आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेल्या निर्णयावर फक्त एक टीका करायची व राजकीय मत दूषित करायचा असा प्रयत्न झाला. तो सुद्धा अशा प्रकारची पत्रकार परिषद झाली, त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारची वल्गना झाली. मी तुम्हाला वाटलं त्यांच्या ज्यांनी आरोप केले होते त्याच्या मला वाटतं मागे त्याच्या पत्नीचं आणि त्याचं स्वतःचं मी संभाषण सुद्धा ऐकून दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की राजकारणामध्ये कुठल्या हीन पातळीवर राजकारण जातं, अशा पद्धतीने आमचा उपयोग केला, किंबहुना मला आत्महत्या करायला कशी भाग पाडली या सर्व गोष्टीची चर्चा केली गेली. योगायोगाने एखाद्या व्यक्तीचा द्वेष करणारी बरीच मंडळी एकत्र आली की षडयंत्र होतं. काल पण आमच्या सहकाऱ्यांनी पण त्याच पद्धतीचा उल्लेख केला.
काही गोष्टी खरं सांगणं गरजेचं आहे, कारण मी सुसंस्कृत राजकारण करण्याच्या मानसिकतेतला मी माणूस आहे. मी विरोधकावर सुद्धा अशा प्रकारचा कधी षडयंत्र करण्याचा प्रयत्न करत नाही. तसा करण्याचा प्रयत्न केला तर बरीच कागदपत्र मी तुम्हाला रोज देईन. असो, ते त्यांच्या कर्माने मरतील. ज्या लोकांनी आरोप केले ते लोक काही महिन्यापूर्वी नव्हे तर काही वर्षापूर्वी एकत्र आलेले आहेत. ज्यांना आम्ही सत्तेवर बसवलं, ज्यांना आम्ही त्या ठिकाणी योगदान दिलं, त्यांना व्यक्तिगतपणा किंवा एखाद्या वेळा माणूस मोठा झाला, कमी झाला, त्याचा कदाचित द्वेष असेल किंवा असूया असेल, ती मंडळी आत्ता एकत्र आलेली नाही. ती मंडळी पहिल्यापासून एकत्र आलेली आहे. जेणेकरून माझ्या राजकीय कारकिर्दीचा जर अडथळा दूर झाला तर त्यांची अर्धी त्या ठिकाणी मार्ग सुकर होईल म्हणून काही मंडळी एकत्र आले आहेत. मी नावं सांगायची काय सांगत नाही, परंतु ज्यांनी आज आरोप केले त्या सर्व मंडळींनी एक षडयंत्र केलं होतं, ते पहिल्या वेळा केलं होतं. हे आज मी प्रथमतः प्रामाणिकपणाने पत्रकारांच्या समोर आणि जनतेच्या समोर सांगतो. ह्या लोकांच्या ज्या बैठका झाल्या त्याच्या कॉलर ID माझ्याकडे आहे, त्यांचे पुरावे माझ्याकडे आहेत, कोणाला संभाषण केलं, कशा पद्धतीने शिफारस केल्या, कोण त्या ठिकाणी या बाबतीमध्ये कारवाई करण्यासाठी एकत्रित मंत्रालयात गेले, याचे सुद्धा पुरावे माझ्याकडे आहेत. ते करण्याचं कसं असतं की एखाद्याला जाणीव येत, मी एखादं नाव घेत नाही कारण त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही, पण काही लोकांनी काल जो उल्लेख केला गेला माझा, त्या बाबतीमध्ये मला खंत वाटली की खुर्चीवर बसवणारे पण आम्हीच होतो, त्यावेळेला आम्ही कधी अपेक्षा केली नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये पक्षाला महत्त्व देऊन आम्ही विरोधात भूमिका केली, त्यांनी उद्या प्रचाराच्या माझ्या विरोधात भूमिका घेतली, मला काय त्याची फरक पडत नाही. परंतु ते करताना आम्ही काही पथ्य आणि तत्व पाळलेली आहे. आम्ही जर तोंड उघडली तर बरंच काय बाहेर येईल, पण आमची ती संस्कृती नाही असो. पण तरीसुद्धा मी सांगतो, हे त्रिकूट जे जमलेलं आहे हे आता ह्या प्रकरणात नाही, त्याच्या अगोदरपासून जमलेलं आहे. जेणेकरून कशा पद्धतीने करताना हे सगळेजण आपल्या अधिकाराचा वापर करून त्याचा प्रयत्न करतात. आणि मग तो प्रयत्न करताना आपण बघितलं तर मागे या संदर्भात माझी कारवाई झाली म्हणून अख्ख्या माथाडी कामगारांमध्ये संतापाचं वातावरण आल्यानंतर त्यांनी दिलेल्या प्रेसला नोटसुद्धा आणि प्रेसमध्ये जे त्यांनी संभाषण केलं ते तुम्ही ऐकलं. एका बाजूला तुम्ही सांगता की ते दोषी नाहीत, काही नाही, आणि दुसऱ्या बाजूला परत सांगतात की अशा प्रकारचा दोष होतो. असून दे, शेवटी माथाडी कामगार हा निर्णय घेत असतो. माथाडी कामगार माझ्या मागं आहे हे मला 100% खात्री आहे. आणि माथाडी कामगारांना चांगलं कोण, वाईट कोण, कोण संघटना, कोण काय, कशा पद्धतीने आहे ते सर्व कल्पना आहे. तरीसुद्धा ते माझे भाऊ आहेत आणि मी राजकारणामध्ये त्यांनी कोणाच्या बरोबर काम करावं हा त्यांचा प्रश्न आहे. कदाचित उदयनराजेंच्यावर मी काम त्यावेळेला केलं होतं पक्ष म्हणून, तेच उदयनराजे त्यांच्याबरोबर उमेदवार होते. आता तेच उमेदवार असताना प्रचार करणाऱ्याच्या विरोधात का त्याच्या विरोधात उभे राहिले, त्याचा प्रचार करायचा हा त्यांचा प्रश्न आहे. म्हणून मी त्यांच्याकडे लक्ष देणार नाही. आज उद्या ते आम्ही कधी विचारातून एकत्र येतील, त्यांना वाटलं तर ते माझ्यावर त्या पद्धतीने भावना व्यक्त करतील, असो, मी त्यावेळी जास्त बोलणार नाही. पण हे सत्य एवढ्यासाठी आणतो पुढे की एकदा दोनदा नव्हे तर तीनदा चारदा झालेलं आहे. मी पोलीस स्टेशन असेल, प्रशासकीय यंत्रणेवर प्रचंड प्रमाणात दबाव आणण्याचा प्रयत्न करून मागे सुद्धा असा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. हायकोर्टाने मला काही लोकांनी विचारलं की तुम्ही मग जामीनवर का बाहेर आहे? असं आहे, जर त्या ठिकाणी खोटे आरोप करून अधिकाराचा वापर करून जर आपण त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करत असतील तर लोकशाहीतून त्या ठिकाणच्या यंत्रणेकडून जर न्याय मिळत नसेल तर आपल्याला न्यायदेवतेचा दरवाजा ठोठावा लागतो. आणि म्हणून त्यावेळेला ज्या पद्धतीने गुन्हे दाखल केले होते, ज्याच्यामध्ये ते गुन्हे दाखल होऊ शकत नसताना सुद्धा कलमं जी टाकली होती ते षडयंत्राचा भाग होता आणि तो षडयंत्राचा भाग मला उधळून लावायचा होता, म्हणून मी न्यायदेवतेचा दरवाजा ठोठवला. न्यायदेवतेचा दरवाजा एवढ्यासाठी ठोठवला आणि मला अभिमान आहे की त्यावेळेला न्यायदेवतेने लगेच बघितल्या बघितल्या ती केस फेकून दिली आणि सांगितलं की यांना जामीन मंजूर करा. मी जामीन घेतला नसता तर कदाचित यांचं स्वप्न होतं की लोकशाहीमध्ये निदान विरोधक 6 महिने हा आत राहावा, जेणेकरून माझा रस्ता साफ होईल. लोक फार सुज्ञ आहेत, एवढी सोपी नसतात. तुम्ही आवाज दाबण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा कधीतरी स्फोट होतो आणि त्याचा उद्रेक जेव्हा होतो तेव्हा या अशा घमेंडखोर लोकांना अस्तर लांब लागत नाही. म्हणून मी त्यावेळेला जामीन घेतला होता आणि आज उदरमाताने बाहेर पडलो. कोर्टामध्ये केस काय निकाल लागेल याची मला पूर्ण खात्री आहे. राहिला आता परवाचा त्यांचा कालचा आरोपाचा, आज मी पुराव्यासकट आपल्यासमोर आलेला आहे. त्यांनी जे आरोप केलेले आहेत की शेतकऱ्यांसाठी गाळा वाटप करत असताना तो शेतकऱ्यांच्या असताना यांनी त्यांच्या हितसंबंध त्यांनी पुरावे द्यावे की कुठल्या हितसंबंधाने कुठल्या लोकांच्या कोणाला आम्ही गाळे विकले, ते गाळे आम्ही विकलेले नाही. ज्यावेळेला मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा विषय मुंबईमध्ये आला, वाहतूक कोंडीचा विषय आला, तर तिथे असणारे जे व्यापारी आहेत, जे व्यापार उद्योग तिथे सध्या त्या ठिकाणी करत होते, त्या मुंबईच्या लोकांच्या व्यापाऱ्यांचीच नावं दाऊद कमिटी नेमली होती, नसेल. पण या सर्व निकषावर, या सर्व गोष्टीवर शासनाची धोरणं, कोर्टाची धोरणं ग्राह्य धरून त्यांनी त्या पद्धतीने जे लोक तिथं व्यवसाय करतात, प्रत्येक 5 मार्केटमध्ये त्या त्या व्यवसायाची लोक तिथं न्यायची, अशा प्रकारचा निर्णय झाला. त्यांनाच वाटप आम्ही नसताना 1990 साली त्या ठिकाणी वाटप सिडको बाजार समिती आणि व्यापारी यांच्याशी करार होऊन झालेला आहे. कुठल्याही प्रकारचा चुकीचा अशा प्रकारचं वाटप झालं नाही हे मी स्पष्ट करतो.
त्यांनी सांगितलं की हे गाळे आम्ही वाटले. शेतकरी धांदात किती खोटं बोलावं त्याला प्रमाण असावं. शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीने निर्णय घेतला तो त्यांनी सांगितला, तो पहिला चुकीचा आहे. राहिला दुसरा, 4000 कोटीचा घोटाळा होत असताना ते 5 लाखाला 3 लाखाला सिडकोचं पत्र आहे की त्यांच्याकडं किती आकारणी करून सिडकोनी पैसे भरून घेतलेले आहेत. कोणत्याही संचालक बाजार समितीने पैसे भरलेले नव्हते. 1990 साली जेव्हा आम्ही नव्हतो त्यावेळेला सिडकोने जो रेट फायनल केला होता तो रेट त्या प्रमाणात सिडकोने त्यांना दिला होता. ते आकारणी सिडकोकडे भरली गेली. आता ती भरल्यानंतर त्यांना कुठून रेट मिळाला मला माहीत नाही. दुसरा आरोप जो आहे तो FSI घोटाळ्याच्या संदर्भात. FSIच्या बाबतीमध्ये नियम तुम्हाला सांगतो काय. गेल्या अनेक वर्षापासून तो FSI शिल्लक होता. मार्केट कमिटीमध्ये तुम्ही उद्याही जाऊन बघा, जेव्हा FSI शिल्लक आहे त्या मार्केटच्या वरती त्याच व्यापाऱ्यांनी गाळ्यावरती त्याच्या बांधकाम करावं अशा प्रकारचा निर्णय आणि मागणी झाली. तो FSI दुसऱ्या कोणालाही विकता येत नाही, तो FSI कोणालाही वाटप करता येत नाही. तो ज्या मालकाचा FSI शिल्लक आहे त्याच मालकाला तो FSI द्यावा अशा प्रकारची मागणी आल्यानंतर रीतसर मी बोलतोय, रीतसर सिडको, रीतसर महानगरपालिका, रीतसर पणन, रीतसर मंत्रालयातले मंत्री त्या काळातले, त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील साहेब होते, त्यावेळेला हर्षवर्धन पाटील साहेब होते, अनेक मंडळी होते. या सगळ्यांची रीतसर नियमानुसार त्यांनी परवानगी दिल्यानंतर तो आम्ही तशा पद्धतीची आकारणी करण्याचा निर्णय घेतला. आता ते निर्णय घेत असताना या ठिकाणी एका अधिकाऱ्याने त्याच्या बाबतीत हरकत घेतली. पहिल्या प्रथम संचालकांनी 2014 साली अशा प्रकारची परतफेर चौकशी करावं म्हणून मागणी आम्ही केली आणि त्याच्यामध्ये मग या चौकशीतून तुम्ही निर्णय जो द्याल त्याची अंमलबजावणी आम्ही अशा प्रकारची करू, अशा प्रकारची प्रथमतः मागणी आम्ही केली आणि त्याचे कागदपत्र मी तुम्हाला देतो. या चौकशीमध्ये ज्या पद्धतीने हे केलेलं आहे जर बघितलं तर त्याच्यामध्ये प्रक्रिया थांबवण्याच्या बाबतीमध्ये शिल्लक चटई क्षेत्राचा कुठलाही ताबा आम्ही दिलेला नाही. अजूनही ताबा आमच्या बाजार समितीकडेच आहे. जर माझा FSI वाटप केला नसेल तर तुम्ही आमच्यावर आरोप कसे करताय? दुसरं, 214 रुपये रेट त्यावेळेला सिडकोचा जो होता, सिडकोचा, कारण सिडकोची प्रॉपर्टी, तो 214 रुपये रेट सिडकोचा घ्यावा असं लेखी पत्र सिडकोनी आणि महानगरपालिकेने आम्हाला दिलेलं आहे. तरीसुद्धा आम्ही त्याच्यावर 600 रुपये रेट वेगवेगळ्या याच्या नियमातून आम्ही आकारणी करण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. त्याला रीतसर मंत्रालयातून रीतसरपणाने वगैरे सगळ्यांनी परवानगी दिली आणि हे दिल्यानंतर आम्ही ज्यावेळेला आरोप झाला तेव्हा चौकशी समिती केली. त्या चौकशी समितीमध्ये मनोज सौनिक म्हणून होते, त्यांनी त्या ठिकाणी त्याची निर्णय घेण्याच्या बाबतीत मला निर्णय घेतला. त्यांनी चौकशी केली, त्यांनी सरळ सांगितलं संचालक मंडळाचा यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाही. हे मनोज सौनिकांच्या अहवालामध्ये आहे. हे अहवालाचा उपयोग करतात ते. कोणत्याही प्रकारचा त्याच्यामध्ये संचालकाचा हे नाही. फक्त त्यांनी एकच सांगितलं की सिडकोच्या रेटने आकारणी करण्यापेक्षा तुम्ही रेडी रेकनरच्या रेटने आकारणी करा आणि तशा प्रकारची दुरुस्ती करून तशा प्रकारे तुम्ही कारवाई करा. हा आदेश आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी तसा ठराव केला आणि व्यापाऱ्यांना नोटीस पाठवून की तुम्हाला आता या अशाप्रमाणे इतका रेट द्यावा लागेल. त्याला कोर्टामध्ये व्यापारी गेले, त्या कोर्टामध्ये जाऊन त्यांनी स्टे घेतलेला आहे, स्थगिती घेतलेली आहे. हे प्रकरण कोर्टामध्ये आहे. व्यापारी विरुद्ध बाजार समिती म्हणजे आम्ही त्यांच्याकडून रिकव्हरी काढली. अशा प्रकारचं ते प्रलंबित कोर्टामध्ये असताना त्यांनी सांगितलं मग तुम्ही जामीनसाठी का गेला? मी सांगतो, त्यावेळेला जामीनसाठी जात असताना या ठिकाणी आणि विशेषतः आहे की त्यांच्या ताब्यात FSI मिळालेला नाही, बाजार समितीच्या ताब्यातच FSI असताना सुद्धा 62 कोटी रुपये त्यांनी या ठिकाणी बाजार समितीमध्ये बसलेले आहेत, भरलेले आहेत. आता हे आम्हाला सांगितलं की मग तुम्ही जामीनसाठी का गेला? त्याला मी सांगतो, चुकीच्या प्रकारचा आदेश त्यांच्या अधिकाऱ्यांच्या राजकीय हेवेदाव्यामध्ये ज्यावेळेला काढला गेला तेव्हा आम्ही जाऊन बाजार समितीच्या संचालकांनी, चेअरमन वगैरे आम्ही सगळ्यांनी जाऊन तिथं स्थगिती घेतली आणि त्यांनी सांगितलं की यांच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई करू नये. आता ती स्थगितीच्या बाबतीमधलं महाशयांनी त्या ठिकाणी अर्ज केला आणि नेहमीप्रमाणे उत्तर घेतलं आणि उत्तर घेतल्यानंतर याच्यावर कारवाई करावी अशा प्रकारचं पत्र काढलं. मी राजकारणाचा भाग सांगतो. या राजकारणाच्या भागमध्ये परवाच्या दिवशी जे आदेश निघाला त्यांनी बसून काढलेला, ठाण मांडून 3 दिवस जे बसतात, मागच्या आदेशाच्या वेळा जसं तसंच केलेलं आहे, आता सुद्धा तसाच आदेश काढताना त्यांनी आदेशामध्ये काय जगलरी केली दाखवतो, म्हणजे किती राजकारणाचा ते म्हणतात त्याचा भाग नाही. मी फक्त उल्लेख करतो त्यांच्या त्या जगलरीचा. ते 28 मार्च 2024ला ऑर्डर काढली, 28 मार्च 2024ला अशीच ऑर्डर मागची पण काढली होती. 28 मार्च 2024ला जी ऑर्डर काढली त्या ऑर्डरमध्ये सरळ त्यांनी काय लिहिलंय बघा, एक ओळीचं फक्त त्याच्यात पॉईंट टाकला. सदर प्रकरण न्यायालयाने खारिज केल्यामुळे पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांची 30/11/2016 रोजीच्या पत्रानुसार संबंधित मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या तत्कालीन संचालकाच्या विरुद्ध कारवाई करणे अपेक्षित आहे.
बरोबर आहे. दिनांक 30/11/2016, परत त्या पुढे लिहितात बघा, स्वतः त्याच्यात अडकून आहे म्हणून, रोजीच्या पत्रामध्ये खालील दिलेले मुद्दे नमूद केले होते. आम्ही 2016ला आम्ही ती स्थगिती घ्यायला गेलो. त्यांनी आम्हाला काय सांगितलं? त्यांनी जेव्हा सांगितलं की आम्ही स्थगिती उचलतो आणि लगेच उठवायचे प्रयत्न सुरू झाला. आम्हाला कळलं होतं हे उठवणार. आम्ही कोर्टात गेला, कोर्ट म्हणलं तुम्ही तुमच्यात त्याच्यात तुमची नावं आहेत का, तुम्ही त्यात दोषी आहात का, तुमचे आरोप झाले आहेत का, तुम्ही कशाला जामीन देऊ, ज्यावेळेला तुमचं होईल. अशा प्रकारची ती केस आमची त्यांनी डिसमिस केली, डिसिजन दिली नाही, डिसमिस केली की तुम्ही आरोपी नसताना तुम्हाला मी जामीन का द्यायचा. आता हे वरती त्यांनी पत्रामध्ये हे जगलरी लिहिली आणि खाली काय लिहिलं बघा. 2016च्या आदेशामध्ये काय लिहिलंय, मुंबई कृषी बाजार समिती गाळपधारक यांच्यात झालेला लीज डीड खंड 25 प्रमाणे फरकाची वसुली करण्यात यावी. जी आम्ही मागणी केली होती ती कारवाई करावी अशा प्रकारची सूचना केली होती, त्याप्रमाणे फरकाची वसुली करण्यात आली. 2, वसुली नकार देणाऱ्या गाळेधारकांचे गाळे वाटप रद्द करून वसुली व जिल्हा न्यायालय ठाणे येथे याचिका दाखल केली. ते आम्ही केलेली आहे, त्यांना नोटिसा काढल्या, यांची वसुली करत नसाल तर तुमची त्या ठिकाणी आम्ही कारवाई करू अशी सूचना केली, त्याची पत्र आपल्याला देतो. तिसरा मुद्दा महत्वाचा आहे, सदर प्रकरणी दोषी व्यक्तीविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर प्रकरणी जे कोणी दोषी असेल त्याच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी, यात नाव कोणाचं नाही. असं असताना सुद्धा मग खाली तुम्ही असं लिहिता आणि वरती असं काय लिहिलं की संचालकांच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी. वरती तुम्ही असं लिहिता आणि खाली आणि मग खाली लिहिलंय की याच्याप्रमाणे वरती सांगितल्या अ ब क प्रमाणे तुम्ही कारवाई करावी, अशा प्रकारे त्यांनी त्या ठिकाणी निर्णय दिला. पाचवा मुद्दा सांगतो, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या 19/2 आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या खाली त्यांनी अमुक अमुक कार्य करण्याकरता पणन संचालकाची नेमणूक केलेली आहे. यानंतर आम्ही परत कोर्टात गेलो. आता मी जो महत्वाचा मुद्दा देतोय, त्यांनी सांगितले फौजदारी गुन्हे दाखल करावा म्हणून त्यांनी कारवाई करावी अशा प्रकारची मागणी केली. कोर्टाने आम्ही सांगितलं की साहेब तुम्ही अशा प्रकारचा आमचा आदेश रद्द केला की तुम्ही त्याच्यात नाव नाही म्हणून, तरी आमच्या अशा प्रकारचा आरोप केला गेलेला आहे, त्याचा खुलासा केला पाहिजे. सिव्हिल मॅटर आहे का? म्हणजे सिव्हिल मॅटर आहे. त्यांनी काय लिहिलं पॉईंट 6 मध्ये, at the outset we may observe that the observation made in paragraph 5 of the communication dated 28 March 2024, the direction were issued by this court in its order dated 19 March 2024, passed in the earlier writ petition to take action is not correct reading. मी परत सांगतो, कोर्टाने सांगितलं की मी दिलेल्या 19 तारखेच्या आदेशाचं तुम्ही स्पेसिफिक रिडिंग करेक्ट करत नाही. It was merely Stated that in case any action is taken against the petitioner, their remaining are kept open. त्यांनी सांगितलं तुम्हाला हे करायच्या बाबतीमध्ये ओपन आहे, पण आम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही जे कारवाई करण्याच्या संदर्भातल्या सूचना केलेल्या आहेत त्या चुकीच्या आहेत. तशा पद्धतीचे आम्ही कुठेही संकेत तुम्हाला दिलेला नाही. हे हायकोर्ट म्हणतंय. शेवटी हायकोर्टाने सांगितल्यानंतर सुद्धा अधिकार कसा वापरायचा कसा नाही वापरायचा हा त्यांचा प्रश्न आहे. आता एक आहे, ह्या सर्व गोष्टीचे पुरावे मी सगळ्या पत्रकारांना कॉप्या तुम्हाला मी सबमिट करतोय. हे घेतल्यानंतर याच्यामध्ये बाजार समितीचे आमचे ठराव, बाजार समितीचा आदेश, बाजार समितीच्यावर या संदर्भामध्ये जे काही नोटिफिकेशन झालं त्याने कोर्टाचे आदेश, हे सगळे तुम्हाला मी सबमिट करतोय. माझं सांगण्याचं एवढंच आहे, उद्या त्यांनी काय करावं, सत्तेचा उपयोग करून काय करावं हा त्यांचा लुकआउट आहे. मग मी काय घाबरण्यामधला माणूस नाही. लढाईला जेव्हा आपण उभं राहतो तेव्हा परिणामाचा विचार करण्याच्या बाबतीमध्ये भूमिका करूनच आपण लढत असतो. माझं आजही आव्हान आहे की असं हे रडीचे खोटे आरोप प्रत्यारोप करण्याच्या भानगडीत पडण्यापेक्षा आपण जनतेच्या मैदानात जाऊन न्यायालयाच्या मैदानात जाऊ आणि तशा पद्धतीने तुम्ही कारवाई करण्याच्या संदर्भातली भूमिका जी आहे ती न्यायालयाने होऊन द्या ना, परंतु लोकांना गैरसमज करून द्यायचा. आजही माझं म्हणणं आहे, जर 4000 कोटीचा भ्रष्टाचार सिद्ध झाला तर माझ्या आयुष्याच्या राजकारणातली सगळी मी निवृत्ती घेऊन टाकेल, सगळ्या गोष्टी तुम्ही निवृत्ती घेऊन टाकेल. पण 25-30 वर्ष एखादा माणूस राजकारणामध्ये खडतर प्रयत्न करून तुमच्यासारखा बाकीचे सगळे यंत्रणा वापरून आलेला नाहीये. 25-30 वर्ष मी साधा कार्यकर्त्यापासून इथपर्यंत मी पोहोचलेलो आहे. अख्ख्या सातारा जिल्ह्याने बघितलेला आहे. कुठेही मला अशा प्रकारचा आरोप करण्याची कधी कोणाला संधी मिळाली नाही. जर का एखाद्याचं 25-30 वर्षाचं राजकीय कारकिर्दी कपट कारस्थाने संपवण्याचा प्रयत्न करू नये. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की निवडणूक होईपर्यंत थांबूया ना. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय निकाल होईल तो निकाल जनतेने घेऊन द्या आणि त्यामध्ये निकाल घेतल्यानंतर तुम्हाला काय कायदेशीर कारण मला फासा चढवायचा असेल तर फासा चढवायसाठी तुम्ही षडयंत्र करा, माझी तयारी आहे. परंतु एखादा उमेदवाराला लोकांची असलेली सहानुभूती आणि पाठबळ मिळते म्हटल्यानंतर ते पाठबळ कमी करण्याच्या संदर्भामध्ये मग त्यांना आतत टाकावं अशा प्रकारचा प्रयत्न करणं हा रडीचा डाव आहे. म्हणून तुम्ही तुमची आपली, कारण त्याचा परिणाम तुम्हाला भविष्यामध्ये सुद्धा भोगावा लागेल, परंतु यामध्ये लोक फार जागृत आहे. माझं आज तुमच्या माध्यमातून आव्हान आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत तुम्ही कारवाई करण्याचं धाडस करू नका किंवा कारवाई करायच्या बाबतीत दिलदारपणाने कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढाकार घेऊ नका, दबाव आणू नका. मी घाबरतो असं नाही, फक्त मला जनतेमध्ये प्रचार करण्याच्या संदर्भातली भूमिका ही तुम्हाला घाबरवते म्हणून काल मिळालेला प्रतिसाद सुद्धा लोकांचा फार उदंड होता, फार मनापासून लोक होती, लोक पर्याय शोधायला लागली होती आणि तो पर्याय शशिकांत शिंदेचा निश्चितपणाने त्यांना ॲक्सेप्ट झालेला आहे. एक अभ्यासू आमदार म्हणून या जिल्ह्याच्या सामान्य लोकांचे असलेला प्रश्न तो कुठलाही असो मी करण्याचा प्रयत्न करणार असेल, पक्षाची भूमिका प्रामाणिकपणाने निष्ठावंत म्हणून, कुठले लोक गद्दार खोके पैसे घेऊन न जाणारा कार्यकर्ता म्हणून आज लोकांची सहानुभूती नुसत्या जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तशाच पद्धतीने ही भूमिका राबवत असताना मी प्रामाणिक सांगतो, जनता दरबार असेल, लोक गरीब आहेत त्यांचं काम करणं हे माझं कर्तव्य आहे. आजही मी सांगतो, मार्केटमधला व्यापारी घटक असेल, आपण इथून जावं आणि व्यापाऱ्यांपासून सगळ्यांना कोणाला विचारा, एक माणूस जरी मला बोलला की ते ठराविक जे आहे चौकडी, त्यांच्यात अजून एक वकील आहे, ही 3-4 लोकांची जी चौकडी आहे ती जर ब्लॅकमेल आहे, मग ते पण पुरावे तुम्हाला भविष्यात येईल. फक्त आता काय की फक्त लोकांच्या जवळ सत्य जावं एवढीच माझी विनंती होती आणि तुम्ही सगळेजण सत्याच्या माध्यमातून उभं राहावा. आणि माझं आजही म्हणणं आहे, लोकसभेची निवडणूक होईपर्यंत आपण मला जनतेच्या न्यायालयामध्ये न्याय मागण्याच्या संदर्भातली संधी द्या आणि त्यात काय निर्णय व्हायचा होऊन द्या, पण लोकांमध्ये मी विकास कामं करण्याचा विजन करणारा खासदार म्हणून मी जातोय. मी वैयक्तिक कोणावर आरोप करत नाही, करण्याचा प्रयत्न केला नाही, पण ज्यावेळेला 2-3 दिवसापासून ज्याप्रमाणे एक बोलल्यानंतर दुसरा, दुसरा बसल्यानंतर तिसरा, ही रणनीती बघितल्यानंतर लोकांच्या जाऊन सत्यता जावी एवढ्यासाठी पत्रकार परिषद घेतली होती. आपल्या सर्वांना मी पुरावे देणार आहे, ते वाचावे, त्या ठिकाणी निश्चितपणाने आपल्याला सत्य कळेल हे सांगण्यासाठी आज बैठक बोलवली.
शिंदे साहेब,
खोटे आरोप केले आहेत तर तुम्ही त्यांच्यावर
आता एक
मगाशी
अब्रूनुकसानाचा दावा दाखल करणार का?
एक एकेकाने बोला, मी सगळ्यांची
उदयनराजेंनी तुमच्यावर आरोप केलेले आहेत. तुम्ही आता भूमिका मांडली तुमची, जे काय असेल ते मीडियासमोर सांगितलं. मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की आरोपांमध्ये तथ्य आहे. शशिकांत शिंदेंनी गांधी मैदानावर यावं, लोकांच्या मध्ये जावं, त्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यावी आणि जर उत्तर देता आली नाहीत, आरोपात तथ्य असेल तर अर्ज माघारी घेणार का, असं आव्हान दिलं.
कोणी केलं?
उदयनराजे.
मी काल गांधी मैदानावरूनच आलो अर्ज करायला, तर लोक किती होते बघितलेलं आहे. आणि मी सांगतो, आता उदयनराजेंनी त्यांचं समर्थन ठीक आहे, ते राजे आहेत आणि माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी त्यांचे बोलणार नाही, त्यांनी किती माझे बोलावं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून चांगलं काम करेन. परंतु साताऱ्यामध्ये चर्चा आहे कोण कसा आहे कोण कसा आहे, त्याच्यावर मी जास्त भाषण केलेलं बरं आहे.
साहेब, एखाद्या चित्रपटात एका डायरेक्टर असतो कुठल्या तरी मागं. आतापर्यंत जर तुम्ही सगळा प्रवास सांगितला, तुमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही तुमच्या स्वतः म्हणताय की माझ्यावर ते सगळे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखालनं जावं लागलेलं आहे. ह्या सगळा खटाटोप करण्यापाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे?
तो तुम्ही शोधा.
असं आहे, मी त्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती. अजून एक सत्य सांगतो की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती की शौचालयाच्या बाबतीमध्ये, तिथं काही त्या केसमध्ये म्हणजे वाईट एवढंच वाटतं की एखादा मोठा कुठला जर आरोप झाला तर समजू शकतो. त्यावेळेला मी मागणी केली होती आणि त्यावेळेला सभागृहात ती कागदपत्र दिली की यामध्ये ज्यांनी आरोप केला तो आत्महत्या करत होता, त्याची चौकशी करावी. बघा, मी मुद्दाम सांगतो, त्यावेळेला माझ्याकडं दोन्ही उत्तर आहे. त्यांच्या चौकशीच्या वेळेला बोलले ही पण चौकशी करू आणि ही पण चौकशी करू, ते मला सांगितलं गेलं होतं. आता मला कळत नाही की एकाची चौकशी जरूर झाली, पण ज्यांनी आत्महत्या करायच्या बाबतीमध्ये कोणी प्रवृत्त केलं त्याच्याकडे पुरावे का? वाईस तुम्हाला मॅसेज दाखवेल, तो मॅसेज कोणी पाठवले, कशा पद्धतीने केलं, काय काय केलं, व्हॉट्सअप कॉल आहे, सगळे सगळे रेकॉर्ड आहे. सगळे रेकॉर्ड त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. नवरा बायको जाऊन बसले, त्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही. एक ओळीचा पोलिसांचा रिपोर्ट आला, यामध्ये चौकशी करण्यासारखं काही नाही. आश्चर्य आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं दोन्ही चौकशा करू, मग एक चौकशी होते आणि दुसरी चौकशी होत नाही. आता अर्थ त्यामध्ये सगळं राजकारण करून येतं ना.
साहेब, आमदार महेश शिंदेनी जे पत्रकार परिषद घेतली त्याच्यात 22 एप्रिलला जो काही निर्णय दिलाय न्यायालयानं, नेमका तो निर्णय काय सांगतोय?
तुम्ही म्हणत नाही, तुम्ही जे म्हणता 22 एप्रिलचा तो निर्णय आहे. आता कसं आहे, प्रत्येक जण आपल्या सोयीने करतो. म्हणून मी मगाशी काय बोललो,
12 12 एप्रिल.
न्यायालयाच्या दालनामध्ये ते सिद्ध होत्या. 2016 पासून अजून सिद्ध झालेलं नाही, हे लक्षात घ्या. 2016 पासून ते त्याला स्टेटस को होता. त्यात कोर्टात असं म्हणणं होतं की व्यापाऱ्यांनी जे रिट पिटिशन दाखल केले त्याचा पण निकाल लागेल. त्यावेळेला याच्या संदर्भामध्ये विषय होतो. आम्ही कुठल्या प्रकारचा दोषी नाही. आता उदयनराजे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची बाजू घेऊन, कारण काय शेवटी त्यांना समोर मी उमेदवार आहे म्हटल्यानंतर त्यांना गेल्या 2-4 दिवसामध्ये जो काही रिपोर्ट मिळतोय त्यामुळे त्यांची तो विषय ते करतील ना, ते इश्यू करणार नाही. मी असं म्हणणार ना मेडिकल कॉलेज का बंद पडलं, हायवेचे केबलवाल्यांचं का बंद पडलं, मी त्यांच्यावर बोलणार नाही. कारण शेवटी ते आपण आरोप करण्यापेक्षा आपण लोकांच्या जनतेमध्ये कामाच्या दृष्टिकोनातून जाऊ. ते मोठे नेते आहेत, परंतु चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू नये अशी माझी विनंती आहे. आदेश सोयीने लावणे एवढीच माझी विनंती होती. आता ते सोयीने लावण्याचा प्रयत्न करता आदेश काय दिलाय, त्याच्यानंतर कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे त्या 19 तारखेच्या आदेशाचा सोयीने लावताना कोर्टाने आदेश दिलेला आहे. तो किती तारखेला दिला तो तुम्हाला सांगतो.
ही जजमेंट आहे कोर्टाची 12 एप्रिलची. त्या 12 एप्रिलच्या जजमेंटमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलं की आम्ही कोणावर कारवाई करा असं सांगितलेलं नाही, आम्ही कारवाई करा असं सांगितलं नाही, तुम्ही चुकीचा अर्थ लावताय. आणि तशा प्रकारचा पूर्वीच्या आदेशावर यांनी त्याप्रमाणे जगलरी केली, ती जगलरी कारवाई करण्यासाठी होती, राजकीय कारवाई करण्यासाठी होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अतिशय म्हणून परमेश्वरासमोर सांगतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरी सुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्यांचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. पण अधिकाराचा उपयोग करून तुम्ही गुन्हे दाखल करा आणि यांना आतच ठेवा, ही लोकशाही होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मी प्रामाणिकपणाने सांगतोय की ह्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार येत असले किंवा उदयनराजे म्हणतात गांधी मैदानापेक्षा, मी उदयनराजेंना आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन तो व्यापाऱ्यांमध्ये जाऊ आणि सगळ्यांच्या समोर जाऊ, मार्केटमध्ये जिथं घडली घटना ना तिथे जाऊया. त्या घटनेमध्ये जर त्या लोकांनी सांगितलं ना की नाही ह्याच्यामध्ये असं असं झालं, तर मी पाहिजे ते आहे.
तुम्ही त्या त्रिपुराचं नाव का नाही घेत साहेब?
साहेब, 2016 तुमचं सरकार होतं.
हा.
2016ला कोणा सरकार होतं?
हो ना.
नाही, आपल्याला नाही पाहिजे.
साहेब,
साहेब, त्या त्रिपुराचं नाव तुम्ही का नाही घेत?
हा.
ज्या वेळेला तुमच्यावर आरोप झाले त्यावेळेला ते पृथ्वीराज चव्हाणांनीच तुमची चौकशी करायला लावली असा आरोप काल महेश शिंदेंनी केला होता. मात्र त्यांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी केलं नाही. मग यात तथ्य काय? पृथ्वीराज चव्हाण बोलतात त्यात तथ्य आहे की महेश शिंदे बोलतात त्यात तथ्य आहे?
नाही, याच्यात काही तुम्हाला सांगतो का, असं आहे की